आजपासून गुप्त नवरात्रीला सुरुवात, जाणून घ्या घटस्थापना आणि पूजा विधी. नवरात्रीचे उपवास वर्षातून 4 वेळा केले जातात. गुप्त नवरात्र दोनदा आणि सामान्य नवरात्र दोनदा पाळली जाते. यावेळेस माघ महिन्यातील गुप्त नवरात्र 10 फेब्रुवारीपासून म्हणजेच आजपासून सुरू होत असून 18 फेब्रुवारी रोजी समाप्त होणार आहे. Hindu कॅलेंडरनुसार गुप्त नवरात्री माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमीपर्यंत चालते. गुप्त नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. असे मानले जाते की नवरात्रीच्या या दिवसांमध्ये देवी दुर्गा आपल्या भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करते आणि त्यांना सर्व प्रकारच्या दुःख आणि वेदनांपासून मुक्त करते. हेच मुख्य कारण आहे की या काळात जगभरातील देवींच्या मंदिरामध्ये भक्तांची मोठी गर्दी असते. गुप्त नवरात्री 2024 घटस्थापना शुभ मुहूर्त. आज गुप्त नवरात्रीच्या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 8:45 ते 10:10 असेल, ज्याचा एकूण कालावधी 1 तास 25 मिनिटे असेल. घटस्थापना अभिजित मुहूर्त आज दुपारी 12:13 पासून 12:58 प्रतिपदा तिथीची सुरुवात 10 फेब्रुवारीला म्हणजेच आज पहाटे 4:28 वाजता होईल आणि प्रतिपदा तिथीची समाप्ती 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 12:47 होईल. गुप्त नवरात्री पूजन विधी. चैत्र आणि शारदीय नवरात्रात ज्या प्रकारे घटस्थापना केली जाते त्याच प्रकारे गुप्त नवरात्रात केली जाते. या 9 दिवसात सकाळ संध्याकाळ दुर्गेची पूजा केली जाते आणि लवंग आणि बत्ताशाही अर्पण करावा लागतो. तसेच आईला मेकअपच्या वस्तू अर्पण करा. या काळात durga saptashati path करा. या 9 दिवसात देवीला आक, मदार, डूब आणि तुळशी अर्पण करू नयेत. गुप्त नवरात्रीच्या दिवशी या मंत्राचा जप करा. प्राचीन काळापासून लोकांची गुप्त नवरात्रीवर श्रद्धा आहे. गुप्त नवरात्रीमध्ये शक्तीची पूजा केली जाते, जेणेकरून जीवन तणावमुक्त राहते. असे मानले जाते की या काळात मातृशक्तीच्या विशेष मंत्राचा जप केल्यास कोणत्याही समस्येपासून मुक्ती मिळते किंवा काही यश प्राप्त होते. सिद्धीसाठी विशेष मंत्राचा जप केला जाऊ शकतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. ओम क्लीं सर्वबाधा विनिर्मुक्तो धनं धान्यं सुतन्यं मिथं मुन्ये मत प्रसादेन भाविष्टी न संचाह क्लीं ओम ओम श्रीं ह्रीं हसौः फट नीलस्वत्य मनुष्य इत्यादी विशेष मंत्राचा उच्चार केला जाऊ शकतो. गुप्त नवरात्रीच्या दिवशी माँ दुर्गेच्या अर्गल स्तोत्राचे पठण करावे. अर्गला स्तोत्राचे पठण केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दुर्गा चालिसाचे पठणही करावे. गुप्त नवरात्रीमध्ये पूजा केल्याने भक्ताला रोग आणि शत्रूपासून मुक्ती मिळते. गुप्त नवरात्रीसाठी खास उपाय. घरातील कोणी आजारी असल्यास देवीला लाल फुले अर्पण करावीत. गुप्त नवरात्री दरम्यान सोन्या चांदीची नाणी खरेदी करा. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीच्या जीवनात धनसमृद्धी वाढते. ज्याची आर्थिक स्थिती चांगली नाही त्यांनी गुप्त नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीला सुगंधित धूप अर्पण करावा. गुप्त नवरात्रीमध्ये मोराची पिसे घरात आणणे शुभ मानले जाते.
हे करू नका. या दिवशी केस आणि नखे कापणे टाळावे. या दिवशी सात्विक अन्नाचे सेवन करावे. या दिवशी चुकूनही तामसिक अन्नाचे सेवन करू नये. या दिवशी ब्रह्मचर्य पाळणे आवश्यक आहे. गुप्त नवरात्रीत चामड्याची कोणतीही वस्तू वापरू नये.